ए, गोल आहे, गोल आणि फ्रेम सेट करे घरी.
हे रोल आहे का?
तुम्ही अपघाताची अपघाताची पाहणी केली आहे, काय त्याचे उपाययोजना होऊ शकतात का आणि पाहणीमध्ये काय निदर्शन?
एक मिनिट.
आणि कालचा संध्याकाळी झालेला हा सगळा दुर्दैवी प्रकार आहे. पुन्हा एकदा याच ठिकाणी एक मोठा अपघात झाला. दुर्दैवानं आठ लोक याच्यामध्ये दगावलेली आहेत. खर तर मागच्या काही काळामध्ये या ठिकाणी म्हणजे जांभूळवाडी पासून ते वडगाव पर्यंत नवले पूल आणि या सगळ्या दरम्यान होणारे सातत्यानं जे काही अपघात होते त्याच्यावरती ताबडतोब काही त्याच्यावरती उपाय करावेत म्हणून मागच्या काही काळामध्ये काही उपाय केले गेले. मला आठवतं की दोन हजार वीस एकवीस बावीसच्या दरम्यान तेव्हा एक मोठा अपघात या ठिकाणी झाला आणि त्यानंतर तातडीनं काही उपाय या ठिकाणी केले गेले. त्याच्यामध्ये या सगळ्या बोगद्यापासून ते नवले पुलापर्यंत ठिकठिकाणी स्पीड गन्स बसवल्या गेल्या, रम्बलर्स टाकले गेले, जे पंक्चर्स ठिकठिकाणी सर्व्हिस रोडचे होते ते बंद केले गेले. त्यामुळे मागच्या एक दोन तीन वर्षामध्ये बऱ्यापैकी दिलासा या ठिकाणी मिळाला, अपघात झाला नाही. पण कालचा अपघात हा अत्यंत दुर्दैवी आहे. मागणं येऊन एका भरधाव ट्रकनं आता ताबा सुटला की ओव्हरलोड होता, त्याचा तपास सुरू आहे. म्हणून आता त्या अपघातामध्ये आठ लोक दगावली आहेत, काही लोक जखमी झाली होती, ती काही लोक आता हॉस्पिटलमध्ये त्यांनाही डिस्चार्ज मिळालाय. या सगळ्या संबंधित यंत्रणा सोबत या ठिकाणी जी पाहणी केली त्याच्यामध्ये हाच निष्कर्ष आहे की कायमस्वरूपी याच्यावरती आता उपाय करणं हा निश्चितपणे आवश्यक आहे. आणि म्हणून पुन्हा काही रम्बलर्सची व्यवस्था तातडीनं करणं असेल, सर्व्हिस रोडचा जो विषय त्याच्यामध्ये मग दोन तीन एजन्सीज येतात, त्याच्यामध्ये पीएमआरडी येतं, त्याच्यामध्ये पीएमसी येतं, त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम येतं, त्याच्यामध्ये एनएचआय येतं. तर यांच्याशी एक समन्वय त्यांचा त्यांच्यातला हा व्यवस्थित नाही होत का, तर तो झाला पाहिजे. मग उद्या तातडीने त्याची एक बैठक लावलेली आहे आणि तात्काळ काय करता येईल, तातडीने हे उपाय आपल्याला हे अपघात थांबवण्यासाठी काय करता येईल ते उद्या होईल. पण कायमस्वरूपी याच्यावरती उपाय म्हणून ज्यावेळेला मागच्या मी म्हणालो तसा जो मोठा अपघात झाला त्यानंतर माननीय गडकरी साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घातलं होतं. आम्ही सगळेजण त्यांच्याकडेही बसलो होतो, दिल्लीलाही बैठक झाली होती, पुण्यातही ते आल्यानंतर बैठक झाली होती. आणि त्यावेळेला नऱ्यापासनं म्हणजे अक्षरधाम मंदिरपासनं सुतारवाडी आणि सुतारवाडी ते रावेत असा उन्नत कॉरिडॉर नावाचा एक प्रोजेक्ट त्याचा डीपीआर तयार झालाय, त्याचे सगळे बाकी फॉर्मॅलिटीज कंप्लीट झालेत. म्हणजे बोगद्यातनं बाहेर आल्यानंतर अक्षरधाम मंदिरापासून डायरेक्ट जो ओव्हरब्रिज तयार होईल तो सुतारवाडीला संपेल, सुतारवाडीवरनं चालू होईल तो रावेतला संपेल. हा त्याच्यावरचं एक परमनंट सोल्युशन भविष्यातला आहे आणि त्यामुळे तातडीने याच्यामध्ये आता तो प्रोजेक्ट लवकरात लवकर कार्यान्वित व्हावा हा प्रयत्न आमचा असणार आहे. माननीय गडकरी साहेबांनी सुद्धा त्या अपघातानंतर तातडीने या सगळ्या त्याचे निर्देश दिले होते, त्याचं सगळं डीपीआर तयार झालं, सगळं आता आता फॉर्मॅलिटीज काही राहिलेलं नाही. त्यामुळे त्या मंजूर त्या प्रकल्पाला मंजूर आहे, जवळजवळ सहा हजार कोटीचा तो प्रकल्प आहे. मी सातत्यानं आम्ही त्याच्यात त्यांच्याशी संपर्कात आहोत, त्यांनी त्याच्या अधिकाऱ्यांशी संपर्कात आहोत, पण कालचा प्रकार दुर्दैवी दुर्दैवी आहे, तो पुन्हा होणार नाही यासाठी तो एक कायमस्वरूपीचा उपाय तर नक्कीच करायचा आहे. पण आता आता तो तातडीनं त्याच्यामध्ये काय करायचंय तर अधिकच्या स्पीड गन्स या ठिकाणी जास्त जास्त वाढवता येतील का, त्याच्यावर कारवाई होईल का, ओव्हरलोडेड जे ट्रक्स येतात ते खेड शिवापूरच्या टोल नाक्यालाच तपासले जातील का, आणि शिवाय अधिकच्या पद्धतीनं या ठिकाणी रमलर्स ठिकठिकाणी वाढवण्याची व्यवस्था, ह्या तातडीनं दोन तीन गोष्टी करायच्या त्या सूचना दिलेल्या आहेत, ते तर होईल, पण कायमस्वरूपी उपाय हा त्याच्यावरचा जो मार्ग आहे त्याच्यावरती सुद्धा आम्ही काम करतो.
अण्णा हायवे अथॉरिटी सोबत आता हायवे अथॉरिटी सोबत काय बोलणं झालं का? त्यांनी या त्यांनी याची दखल घेतली का?
तेच आता शंभर टक्के नाही, आता त्यांचे अधिकारी इथं आहेत, त्यामुळे मी दोन प्रकारच्या गोष्टी आता आपण बोललो की एक तर तातडीनं याच्यावरती कमी वेळेमध्ये जे काय उपाय करता येईल अपघात रोखण्यासाठी ते केले पाहिजे.
गडकरी सोबत काय बोलणं झालं?
म्हणजे खेड शिवापूरच्या टोल नाक्यावरती सगळे लोड जे काही ट्रक येतात त्यांचे लोड चेक करणे, त्या गाड्या चेक करणे किंवा त्यांना डायव्हर्ट करून पलीकडच्या घाटात त्यांना जाण्यासाठी आता काही दिवस त्यांना मार्ग तिथं तयार करून देणं, कॅमेरे स्पीड गनचे कॅमेरे जे आहेत ते वाढवणे असेल, रमलसची व्यवस्था वाढवणे, हा तात्पुरते पण अपघात रोखण्यासाठीचे उपाय. आणि परमनंट उपाय हाच आहे की बत्तीस किलोमीटरचा जो ओव्हर ओव्हरहेड म्हणजे आपण ओव्हरब्रिज म्हणूया, तो घाटापासून जांभूळवाडीपासून ते रावेतपर्यंतचा तो जो काही उन्नत म्हटलंय, त्याला उन्नत कॉरिडॉर म्हटलंय, तर त्याचीच लवकरात लवकर तो कार्यान्वित व्हावा, त्याचं काम सुरू व्हावं, हा त्याच्यावरचा एक उपाय.
अण्णा,
उद्याची बैठक होणार आहे. उद्या एक मिनिट, एक मिनिट. उद्याची
तेच उद्या त्यासाठीच या सगळ्यांना एकत्रित सर्व्हिस रस्त्याच्या कामाच्या संदर्भात दोन तीन एजन्सी त्याच्यामध्ये येतात. मी मगाशी म्हणाल जसं पीएमआरडी येतं, पीएमसी येतं, एनएचआय येतं, पीडब्ल्यूडी येतं, या सगळ्या अधिकाऱ्यांना उद्या एकत्रित बैठक उद्या आम्ही ठरवलेली आहे.
अण्णा उद्याची उशीर लागतो अण्णा या.
इथले स्थानिक लोकांचं म्हणणं आहे, अपघात झाल्यानंतरच सगळ्या मंत्र्यांना यांना जाग येते, तोपर्यंत इथं कुणीही येत नाही.
नाही, मी
आता इथं एनएचआय चे अधिकारी नाही, पोलीस नाही, कुणीही नसतं.
सगळे
आता नाही, दररोज कुणीही नसतं.
पूर्वी पूर्वी कोणी येऊन पाणी करत नाही तुम्ही.
म्हणजे अर्थात इथं हाच मोठा अपघात झाला म्हणून नोंद घेतली गेली.
गई तुम्हाला मी सांगतो की ज्या वेळेला मागचा अपघात झाला त्याच्यानंतर तातडीनं त्याच्यावरती त्याच्यावरती काम झालं, काही प्रमाणात अपघाताची संख्या आपण पाहिलं मागच्या दोन वर्षात जे काही तात्- उपाय केले गेले त्याच्यामुळे थोडा परिणाम नक्की झाला होता की अपघात कमी झाले होते. कालचा अपघात हा मागणं जो वेगाने ट्रक आला त्यानं गाड्या, त्यामुळे तो महत्वाचा विषय की हे अपघात सुद्धा कायमस्वरूपी बंद झाले पाहिजेत. म्हणून दोन प्रकारच्या या ठिकाणी आपण ज्या व्यवस्था केल्या पाहिजेत, एक तातडीनं हे अपघात थांबणं आणि कायमस्वरूपी अपघात होणार नाही याची काळजी घेणं, या दोन्ही
अण्णा, इथं
अण्णा, त्याच्यासाठी
विषयावरती मी आपल्याला सांगितलं.
इथं सा- इथं सातत्याने अपघात होता, तर हा पूल बांधताना किंवा रस्ता बांधताना तांत्रिक चुकी झाली होती का, असं काही निदर्शनास आलेलं आहे का?
टाइम बाउंड प्रोग्राम अण्णा, याच्यासाठी काही टाइम बाउंड असणार आहे का?
नाही नाही, आता काम तर चालू आहे टप्प्याटप्प्यानं. मला असं वाटतं की ज्यावेळेला हा तीव्र उतार दिसतोय तोच तीव्र उतार या सगळ्या अपघाताला कारणीभूत आता दिसतोय. तीव्र उतार, गाड्यांचं वेगामध्ये गाड्या येणं, त्याच्यावरती त्यांचा कंट्रोल न राहणं, ओव्हरलोडेड गाड्या येणं, हे दोन तीन विषय त्याच्यामध्ये आता प्रकर्षाने जाणवतात आणि तेच दूर करणं महत्वाचं आहे.
अण्णा, ह्या सगळ्या कामाला तुम्ही स्वतः मंत्री म्हणून लक्ष देणार असाल, पण त्याच्यासाठी काही अधिकाऱ्यांना टाइम बॉन्ड देणार आहात का? हा एक प्रश्न.
नाही, उद्या एक बैठक आहे सर्व्हिस रोड आणि इतर सगळ्याच गोष्टी संदर्भात, आणि त्यानंतर तातडीनं हा जो प्रोजेक्ट आपण म्हणालो की जो उन्नत कॉरिडॉर म्हणतोय आपण, त्याच्या संदर्भात तो लवकरात लवकर कार्यान्वित होण्यासाठी निश्चितपणे पुढच्या काळात जो काही कमी वेळेत कसा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू.
अण्णा, काल आम्ही पोलीस
अण्णा, उद्या बैठक आहे, मात्र एवढ्या चार वेगवेगळ्या एजन्सीज आहेत.
संथ चालू आहे, त्यामुळे या भागात ट्रॅफिकची समस्या पण खूप मोठ्या प्रमाणात होते. वारजे नदीवरचा ब्रिज.
उद्या या सगळ्याच विषयावरती एकंदरीत चर्चा होईल.
अण्णा, काल आम्ही
अण्णा, उद्या बैठक आहे, मात्र एवढ्या चार वेगवेगळ्या एजन्सीज आहेत, त्यांच्यात इतर वेळी समन्वय नसतो.
हा हा घेऊ घेऊ हा.
एनएचआय चे अधिकारी बोलत नाहीत, पीएमआरडीए चे बोलत नाहीत, पोलीस बोलत नाहीत.
तेच तेच उद्या बैठकीत उद्या उद्या तेच अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सूचना आजही दिल्यात.
एखादा अपघात झाला, तुम्ही अधिकाऱ्यांना काही तंबी देणार आहात का?
तातडीची बैठक उद्या लावलीच आहे, त्याच सूचना दिल्या जातील आणि यांच्यातला समन्वयाचा अभाव असेल तर मात्र नक्की कोणाला सोडणार नाही.
बैठक किती वाजता आणि कुठे असणार आहे अण्णा?
सकाळी आता अकराची टेंटेटिव्ह वेळ आहे सर्किट हाऊसला, पण मागे पुढे वेळ होऊ शकते.
बर अन्ना, हिंदी में जानना चाहेंगे, कल जो यहाँ पे एक्सीडेंट हुआ है, आठ लोगों की मौत हुई है, आपने जायजा लिया है, क्या अधिकारियों का कहना है, आपने क्या क्या बताया?
धन्यवाद. एक बड़ी दुर्भाग्यपूर्ण घटना है कि कल यहाँ जो एक्सीडेंट हुआ उसमें आठ लोगों की जान गई है. तो आज सुबह सुबह, मैं कल रात दिल्ली से आया, तो आज सुबह सुबह यहाँ पे यहाँ के पुलिस कमिश्नर हो, पीएमसी कमिश्नर हो या एनएचएआई के सभी अधिकारी हो, सभी को एक साथ यहाँ पे बुलाया है कि ये जो एक्सीडेंट हो रहे हैं तो बार बार ये ठीक नहीं, तो उसके लिए एक परमानेंटली सॉल्यूशन क्या हो सकता है और इमीडिएटली उस पर क्या अ, हम प्रोविजन कर सकते हैं कि जिससे ये एक्सीडेंट ना हो, और परमानेंटली सॉल्यूशन भी है कि भविष्य में भी कभी भी ये एक्सीडेंट ऐसे इस तरह अ, होने नहीं चाहिए. तो इसके लिए मुझे लगता है कि अ, जो खबरदारी लेनी चाहिए थी वो किसने अ, उसमें अ, काम में थोड़ा सा अ, किसके काम में कमी है वो भी ढूंढेंगे, लेकिन इसको परमानेंट सॉल्यूशन के लिए एक उन्नत कॉरिडोर का माननीय गडकरी साहब ने जो प्रोजेक्ट पिछली बार जो एक्सीडेंट हुआ उसके बाद सबने मिलकर यहाँ पे गडकरी साहब से विनती की थी. साहब ने एक गडकरी जी ने एक बड़ा अच्छा प्रोजेक्ट बनाया है कि जिसे एक बत्तीस किलोमीटर का एक उन्नत कॉरिडोर बनाया है कि जिसके माध्यम से वो जांभुलवाड़ी यानी कि अक्षरधाम मंदिर से लेकर रावेत तक बत्तीस किलोमीटर का एक ओवर ओवरब्रिज हो रहा है. उसका डी पी आर भी तैयार, उसका सब अभी फॉर्मेलिटीज भी कंप्लीट हुई, तो वो भी जल्दी से अगर काम शुरू होता है तो इस पे परमानेंट सोल्यूशन हो सकता है, तो उसके लिए हम सब काम कर रहे हैं.
अण्णा, बिहार इलेक्शनच्या संदर्भातला
बिहारचं बि हिंदी बोलतात
नहीं, अभी नहीं, बिहार में पण
एक प्रश्न आहे.
बिहार चांगला रिझल्ट यायला लागलेला.
अण्णा ना, एक फक्त प्रश्न आहे की चांगली हा रिझल्ट एनडीएच्या बाजूने येतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि नितीश कुमारांची जादू पुन्हा पाहायला मिळते. इस बार भी नितीश कुमार सरकार?
मला असं वाटतं की बिहारमध्ये बिहारमध्ये जे डबल इंजिनचं सरकार काम करत होतं, माननीय मोदीजींचं सरकार आणि नितीश कुमारांच्या नेतृत्वाखालचं एनडीएचं सरकार, तिथे झालेला विकास, बिहारची प्रगती, केंद्रानं बिहारला दिलेले मोठे प्रोजेक्ट, नितीश कुमारांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी पाच वर्षात झालेलं बिहारच्या प्रगतीचं काम, मला असं वाटतं शेवटी लोक प्रगतीला, विकासाला मत देतात आणि म्हणूनच या डबल इंजिन सरकारला पुन्हा एकदा बिहारच्या जनतेनं विश्वास संपादन विश्वास ठेवलाय आणि पुन्हा एकदा बिहारच्या जनतेची सेवा करण्याची संधी एनडीएच्या सरकारला दिली.
मराठी घेऊ नका.
नितीश कुमार असतील, चिराग पासवान असतील, आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते असतील, या सगळ्यांनी मिळून केलेलं काम आहे, त्याची पावती बिहारच्या जनतेने दिली.
अण्णा, हिंदी हिंदी.
चला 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 चला. आपण या ठिकाणी पाहतोय केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे नवले पूल परिसरात काल घडलेल्या अपघाताची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेत. त्यांच्यासोबत पोलीस प्रशासनातील सर्व वरिष्ठ अधिकारी व पालिका प्रशासनातील अधिकारी सुद्धा उपस्थित आहेत. हा तो ट्रक होता, काल अपघात झालेला ट्रक. ही ट्रॉली या ठिकाणी आहे त्या ट्रकची. विश्वजित, थोडा मागे, थोडासा मागे.
हे या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेले आहेत.
या ठिकाणी मुरलीधर मोहोळ घटनास्थळी दाखल झालेत. ते सर्व परिस्थितीचा आढावा घेत आहेत.
या ठिकाणी स्थानिक आमदार असतील, पुणे पोलीस आयुक्त असतील
त्यांच्यासोबत पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार व महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम देखील उपस्थित आहेत.
आणि या सगळ्या अपघात कशा पद्धतीने घडला या घटनेची संपूर्ण माहिती जी आहे ती पुणे पोलीस आयुक्त मुरली मोहोळ यांना देत आहेत. आणि आजूबाजूला त्यांच्या जर बघूयात तर या ठिकाणी या संपूर्ण नरेगाव असेल, खैरी असेल किंवा सिंहगड रोडवरील जे काही लोकप्रतिनिधी आहेत ते त्यांच्या आजूबाजूला आपल्याला पाहायला मिळतात. महानगरपालिकेचे आयुक्त अमितेश कुमार हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. खडकवासल्याचे आमदार भीमराव तापकीर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
हा तो ट्रक होता, काल या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेला ट्रक आहे.
अपघातांची मालिका ही सातत्याने सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि या सगळ्या घटनेवर ठोस अशा उपाययोजना व्हाव्यात यासाठी साठी यासाठीचा प्रयत्न जो आहे तो मुरलीधर मोहोळ यांच्याकडून या ठिकाणी अधिकाऱ्यांशी चर्चा करून केला जाईल.
या ठिकाणी खडकवासल्याचे आमदार भीमराव तापकीर देखील उपस्थित आहेत.
या अनुषंगाने त्यांची आज या ठिकाणी भेट आहे आणि त्यामुळे या नवले पुलाच्या या अपघाताला कारणीभूत ठरणाऱ्या गोष्टी आहेत त्या कशा पद्धतीने हाताळल्या जाऊ शकतात किंवा कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींवर मात केली जाऊ शकते याचा विचार जो आहे तो आज केला जाणार आहे.
नक्की काय उपाययोजना केल्या पाहिजेत याबद्दल मुरलीधर मोहोळ आढावा घेत आहेत.
खरं तर या अपघातामध्ये काल झालेल्या अपघातात जवळपास आठ जणांचा मृत्यू झाला आहे, तर पंचवीस पेक्षा अधिक जण या अपघातामध्ये गंभीर स्वरूपात जखमी झालेले आहेत. खरं तर जी जखमी झालेले रुग्ण आहेत किंवा त्या अपघातग्रस्त आहेत, नागरिक आहेत, त्यांची परिस्थिती सध्या सुधारलेली आहे किंवा स्थिर आहे असं आपण म्हणूया. अशी पुणे पोलिसांकडून जी आहे ती आपल्याला माहिती मिळते. त्यामुळे जे जखमी झालेले आहेत त्यांच्याकडून सध्या सकारात्मक प्रतिसाद जो आहे तो त्यांच्या उपचारांना त्यांच्याकडून दिला जातो. त्यामुळे त्यांची परिस्थिती सध्या स्थिर आहे. मात्र जे अपघातामध्ये जखमी झालेले आहेत अशांमध्ये तीन महिला, पुरुष असेल, एक या कंटेनरचा ड्रायव्हर असेल किंवा असलेले किन्नर असेल, अशा आठ जणांचा सहभाग जो आहे सहभाग जो आहे तो या सगळ्या अपघातामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. या अपघातामध्ये या आठ जणांचा मृत्यू झालेला आहे. आणि या सगळ्या अनुषंगाने या ठिकाणी
आत्ताच्या नाल्यापासून आपण
महानगरपालिका असेल किंवा या ठिकाणी
हे थोडे ब्रॉड आहेत, हे ब्रॉड आहेत,
नॉर्मल रंबल काम नाही करत सर, हे चांगलं खराब
थोडे ब्रॉड आहेत बघा.
अधिकारी असतील या ठिकाणी चर्चा जी आहे या या अनुषंगाने ते या सगळ्या अधिकाऱ्यांची चर्चा करतायत.
याला बऱ्यापैकी
बोललो होतो बोलत होतो
आपल्याला
पाठपुरावा विभागीय आयुक्तांकडे
हे
नाही नाही आम्ही जे सीएम साहेबांना
या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. संभाजी कदम तर या सगळ्या घटनेस्थळी आहेत.
नवले ब्रिजचे
कालपासून त्यांनी सगळ्या त्या या ठिकाणी पडताळणी आपण पाहिलं तर या
आता जोपर्यंत ते बारामतीचे हे सर्व्हिस रोड नाही बनणार तोपर्यंत हे इश्यू संपणार नाही, कारण सेग्रिगेशन
सर्व्हिस रोडची अडचण काय हो?
यामध्ये सर नाही सर, सर नाही सर, पीएमसी
आता आता
पीएमआरडीए मध्ये.
आता तर सगळी आता सगळे आली ना आता
सर, एकूण चार एजन्सी आहेत सर. नवले ब्रिजच्या वरच्या बाजूला पीएमआरडी, खाली पीएमसी, हा एन एच आहे आणि पीडब्ल्यूडी एन एच.
वरती इकडे पुढे गेलं की वाकड आहे, तिकडे गेलं नाही, म्हणजे या स्ट्रेट मध्ये सगळ्या
आणि हा पीडब्ल्यूडी एन एच आहे.
सगळ्यांनी एकत्र येऊन काही
एका चौकाला चार Katraj road PWD N H आहे.
नदीच्या बाजूचा.
आणि नाही, सगळे एकत्र येऊन बसून काही तोडगा काढायचा असा विषयच होत नाही.
महानगरपालिका आयुक्त, आयुक्त, विभागीय आयुक्तांनी इथं बैठक घ्यायला पाहिजे. तुम्ही अण्णा यांनी एक तरी बैठक झाली का? मला सकाळी यांना पत्र दोन दोन दिले. मी यांची एक बैठक लावली, त्या बैठकीला कुणी आले नाही, त्यामुळे ती बैठक रद्द झाली. दुसरं परत पत्र दिलं की
परमनंट उपाययोजना आहे.
नाही, परमनंट उपाययोजना करण्याकरता
एकत्र बसलं पाहिजे अण्णा, याचा समन्वयच होत नाही कुठे.
चेकपोस्ट करून हे मोठे गाडी
जे काय करायचं त्यासाठी यांनी एकत्र तर बसलं पाहिजे पहिल्यांदा अण्णा.
थोडं पुढे आले ना, थोडं त्याच्या पुढे आले म्हणजे सुरू होतो. आणि काय होतं, हे झाला की काय झालं ते
सीएम साहेबांनी
ट्रॅफिकचा प्रॉब्लेम.
ठीक आहे,
चला इकडनं आता काय आपण या ठिकाणी पाहतोय, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी या ठिकाणी अपघाताची पाहणी केली. हीच ती कालची ट्रॉली होती, त्या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेली. जवळपास आठ लोकांचा या ठिकाणी मृत्यू झालाय नवले पूल परिसरात. मुरलीधर मोहोळ सर्व गोष्टींची आढावा घेत आहेत. त्यांच्यासोबत महापालिका प्रशासनातील आयुक्त आहेत, पोलीस आयुक्त उपस्थित आहेत. या ठिकाणी काय उपाययोजना करता येतील याचा आढावा ते घेत आहेत. अरे जरा एक मिनिट हे मला उद्या
पटकन पटकन
बाईक नाही चालत आहे.
मला हात उठते.
बाईक नको.
अरे विकी थोडा खाली आहे ना कॅमेरा, कॅमेरा लेवल घ्या बस. Thank you. कुठे घ्यायचा?
रस्ता बंद आहे.
रस्ता बंद आहे, हा इथंच घ्या.
अनाज दिसतो तुम्ही, अनाज बाकी फोटो.
अरे एकच पीस आहे.
काय काय आले आले आले
काही
मला काही कळणार कोण येतो? शिवाजी विवाजी असेल.
नाही चालू नाही असं. घ्या इथं, तिथं रस्ता बंद आहे.
प्रेस लाईट पण आहे फ्रेम मध्ये. माईक चालू करू का माझा? हा, घाल अजून, अजून वर घाल तू. हे अजून वर घाल तू, वर घाल. जातो का समोर? हा, करून घ्या रे.
आवलीत घेऊन
नाही, इथंच घ्या. रस्ता बंद आहे.
इथंच घ्यायचं, घ्या मग इथं.
हा रस्ता बंद, इथंच घ्या.
आपले रिपोर्टर कुठे आहेत?
गेले गेले.
अजून एक आहे का जायचं?
नाही येत.
ए अरे यार, ए मित्र आहे मामू, मामू, काढा काढा पटकन काढा, तुमच्यासाठी काही काढा.
आता हात दुखायला लागला. या इथंच घ्या अहो, रस्ता बंद, इथंच घ्या.
हा हे.